नमस्कार, तुम्ही पाहता gavran ninety. आज आहे ईद. ईद म्हणजे मुस्लिम समुदायासाठी हा सगळ्यात मोठा सण. अ, ईद कशा, ईद या दोन असतात, एक बकरा ईद असते आणि एक रमजान ईद असते. रमजान ईद म्हणजे हे हा गोडावाचा सण असते यांचा. तर आता तुम्ही माझ्या मागच्या साईडला पाहता, इथं दुसऱ्या म्हणजे दोन नंबरची नमाज म्हणत आहेत ते, म्हणजे मी माहिती घेतली त्या प्रकारे दोन नंबरची नमाज चालू आहे. तर इथून हे झाल्यानंतर ते रहमा गाझी दुल्ला जे आपले अ, अचलपूर रोडवर आहे तिथं जाणार आहेत. अचलपूर आपलं गाडगे बाबा जे पानेरी आहे तेवढ्यातली जे आहे तिथं जाणार आहेत. हे तुम्ही पूर्ण दृ- दृश्य पाहताय की हजारो हजारोच्या संख्येने इथं मुस्लिम समुदायाचे हे मंडळी उपस्थित होऊन हे नमाज करत आहेत. तर बाकीची आणखी बातमी पुढे दाखवतोच. तरी तुम्ही माझ्या मागे पाहत आहेत, सध्या यांची नमाज चालू आहे आणि सगळे आपल्या अ, आपण जसं म्हणतो की मग अ, आपल्या हिंदू धर्मात की आपण देवभक्ती करतो, अ, प्रार्थना करतो, तशातलीच एक नमाज राहते. आणि तुम्ही पाहत असाल हे हे या साईडनं पोलीस स्टेशन आहे. या पोलीस स्टेशनच्या अगदी पोलीस स्टेशनच्या अगदी या साईडला तुम्हाला एक छोटी मस्जिद आहे आणि इथं हे नमाज चालू आहे. तर मी आता न्यूज शूट करता करता पाहिलं की एवढ्या मोठ्या गर्दीतून बऱ्याच जणांच्या हातावर हे काली काळी फीत आहे. हे काळी फीत फीत म्हणजे कशासाठी लावली आणि आपण हे यांच्याकडून जाणून घेऊ.
निकालो काले आले.
भैया, ये काली फीत काय के लिए लगा आपने?
ये वक्फ बोर्ड के लिए लगाए हमने.
वक्फ बोर्ड के लिए. तो क्या आपका बोलना क्या वक्फ बोर्ड में आपका बिल पास होना चाहिए, ऐसा बोलना आहे?
हाँ.
तुमचं नाव काय दादा?
माझं नाव रहमत अली है.
बरं, हे काळी फीत कशासाठी लावली?
ये वक्फ बोर्ड के लिए हमको ये कानून मान्यता नहीं है. ये हमें सरकार से, प्रशासन से ये विनंती है कि हमको ये वक्फ बोर्ड का कानून नहीं मंजूर है, इसलिए हमने काली पट्टी लगाए. विरोध जता रहे हम इसके लिए.
तो आपके हर किसी के हाथ पे नहीं है, कुछ कुछ लोगों के हाथ पे है ये.
सबके हाथ पे मिलेंगी, किसी ने खिसे में रख दिया.
अच्छा, ये अच्छा अच्छा, इन्होंने निकाल के रखे. तो जैसे ये आगे के मैंने अ, यहाँ से शूट किया हुआ है, ये अपने सामने की मस्जिद पे, वहां पे किसी के हाथ पे नहीं थी. आप इधर से ईदगाह से आए, आपके हाथ पे दिख रही.
बहुत से लोगों ने निकाल के रख दी है जेब में, सभी टोटल लोगों के लिए थी, नमाज के बाद निकाल लिए जाते वो समय सबके पास से. आप लेट होगा इसलिए आपको नहीं दिखी.
तर सर, आज रमजान ईद झाली, तर या ईद बद्दल तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
मैं तमाम मेरे भारतीय भाइयों को ईद की मुबारकबाद देता हूं और देश में एक अच्छा माहौल, एकता, अखंडता के लिए प्रार्थना करता हूं. मैं दुआ करता हूं कि और उम्मीद करता हूं कि हमारे जो हिंदुस्तान देश है, ये एकता और अखंडता का प्रतीक है. हम सब लोग यहाँ पर हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब आपस में मिलजुल कर रहते हैं और मैं सबसे रिक्वेस्ट करता हूँ कि हम सब लोग आपस में मिलजुल कर रहें और देश को आगे बढ़ाएं, देश को तरक्की करें. आज हमारा देश दुनिया के साथ आगे बढ़ रहा है और लोग जब तक इसमें साथ रहेंगे, मिलजुल कर रहेंगे, एकता के साथ रहेंगे, तो ये देश और भी आगे जाएगा.
तर माझ्यासोबत अ, बच्चू भाऊ कडू आहे. बच्चू भाऊ, गावरान नाईन्टीवर आपलं स्वागत आहे. बच्चू भाऊ, गावरान नाईन्टीवर आपलं स्वागत आहे. तर आज रमजान ईद ईद झाली, तर अ, मुस्लिम समुदायाला कोणत्या शुभेच्छा देताल?
खरं तर अ, ईद असू दे का दिवाळी, काही असलं तरी हा मोठा आनंदाचा दिवस असतो. किती काय दुःखी माणसं असले, किती काय वाईट अ, पैसा नसला तरी तो तो सण चांगला मोठ्या आनंदानं करत असतात. आणि तसंच ईद पण आहे. त्योहार, सण हे आनंदासाठीच असतात आणि हा आनंद या देशामध्ये कायम हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्यांच्या घरी असाच राहू दे. अं, आनंदी हा आनंदाचा देश, आनंदी देश म्हणून हा हिंदुस्थान समोर आला पाहिजे. ते मुस्लिम असू दे का हिंदू, सगळ्यांसाठी खुशी या आणि सगळ्या इकडे खुशी असं राहू दे, अशा शुभकामना देतो.
भाऊ, अम, आता जसं पाहून राहिलो मी की आमदार म्हणून अ, अजूनही अम, असं मानायला तयार नाही की तुम्ही पडले म्हणून, तर काय वाटते तुम्हाला? म्हणजे एवढी प्रतिक्रिया, एवढे लोक तुमच्या आजूबाजूला जमतात, तर काय वाटतं, तुमचं मन काय म्हणतं?
गिरता वही है जो रुकता है और हम रुकने वाले नहीं, इसलिए गिरते भी नहीं.
तर तुम्ही पूर्ण बातमी आता पाहिली की आपण अ, अचलपुरातल्या पोलीस स्टेशनच्या मस्जिद पासून तर हा हा स्क्वेअर आहे ईदग्याचा एक, इथं सगळ्यात मोठी नमाज होत राहते. तर आता तुम्ही पाहत असाल की गावरान नाईन्टीवर पहिल्यांदा ही न्यूज येऊन राहिली आणि हा माणूसही ओळखीचा दिसून नाही राहिला याच्यावर. भाऊ, मी ओळखीचा तर आहेच तुमच्या, पण आता या अं, प्रवीण भाऊनं काय केलं, स्मार्ट माणूस आपला, हे लोळणं दिलं माझ्या गळ्यात टांगून आणि ते इथे इथे धतूर आहे, सॉरी, आपलं काय म्हणते याले, अं, गिंबल दिला, हा माईक दिला माझ्या हातात. तर ते म्हणते तुमच्या ज्यानं न्यूज होते, तुम्ही करत राहा म्हणते. तर अशी झाली ही पूर्ण बातमी. चला भेटूया पुढच्या बातमीत, तोपर्यंत नमस्कार.